दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, कसा माहोल आहे सध्या?
माझं नाव स्वप्नील सखाराम आंबेकर, पाली रायगड. आज श्री गणेशाचं आगमन, श्री गणेश जयंती संपूर्ण रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई सकट पूर्ण संपूर्ण ठाणे जिल्ह्यात हा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. मुंबई, ठाणे या शहरी भागातील संपूर्ण चाकरमनी ना ओढ या गणेश जयंतीची लागलेली असते आणि दोन तीन दिवसापूर्वीपासूनच त्यांचं जी चाहूल असते रोडची, <clears throat> रोडवरून जाणारे, काही ट्रेननी जाणारे, काही एरोप्लेननी पण जाणारे असे आहेत की जे या या उत्सवासाठी <clears throat> मोठ्या आनंदाने आपल्या घरा घराच्या दिशेने चाललेले असतात. आता हा सण म्हटला तर हा सण संपूर्ण कोकणातच नव्हे तर संपूर्ण Maharashtra आणि याची व्याप्ती ऑल जगात झालेली आहे. हा सण म्हणजे गणेश जयंतीची स्थापना केली जाते. आता या गणेश जयंतीचं सगळ्यात महत्त्वाचं महत्त्व म्हणजे हा सण म्हणजे एक घरगुती सण किंवा एक घरापुरतं मर्यादित राहिलेलं नसून हा सण म्हणजे संपूर्ण एक एक समाज जागृती करणारं, जनजागृती करणारं सणसुद्धा झालेला आहे. या सणाच्या निमित्ताने सामाजिक उप उपक्रमामध्ये विविध प्रबोधन कार्यक्रम, त्याचबरोबर इको फ्रेंडली, पर्यावरण संरक्षण यासारखे सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि त्यांना अनुसरून <clears throat> सर्व.
काय सांगाल, आज संपूर्ण कोकणामध्ये आनंददायी वातावरण आहे, उत्साही वातावरण आहे, गणरायाचं आज आगमन होत आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
आज संपूर्ण कोकणात नव्हे तर हा Maharashtra चा सण आहे गणपती उत्सव. आणि हा Maharashtra चा जरी सण असला, आपल्या Marathi संस्कृतीचा सण आहे आणि हा जरी आपल्या संस्कृतीचा सण असला तरी कोकणात या सणाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण कोकणात आज बघितलं तर कोकणवासी संपूर्णपणे रायगड, मुंबई, ठाणे येथून, पुणे येथून सर्व निघालेले असतात आणि या पाच दिवसात आपल्या या गावात आपला राहतात. सगळ्यांच्या सगळी माणसं एकमेकांना आनंदाने या गणपती सणाच्या निमित्ताने सगळी माणसं दहा दिवस एकत्र मिळतात, एकमेकांचे सुखदुःख जाणून घेतात आणि अतिशय जल्लोषात या गणरायाचं पूजा अर्चा आरत्या सगळेपणे सगळं वातावरण घरी गोडधोड असतं आणि असे दहा दिवस या उत्साहात कधी निघून जातात हे कळत नाही. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळी या गणेशोत्सवाची सुरुवात केलेली होती त्यावेळी त्यांचा हाच मुख्य यांचा उद्देश होता की आपल्या एक भारताच्या या भारतीयांच्यात कुठेतरी इंग्रजांच्या विरोधात असंतोषाच्या ह्याच्यात निर्माण व्हावा, त्यासाठी ठिकठिकाणी जाणीव जागृती करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते आणि त्याचं रूपांतर हे आज आपल्या आपल्या ह्या सार्वजनिक गण गणपती उत्सवाबरोबर हे घरगुती गण गणेशोत्सवात ते झालेलं आहे आणि याची आज आपण सगळी प्रचिती आपण या ठिकाणी बघतो आहोत. आज.